साताऱ्यात ज्या चिन्हाला मतदान व्हायला पाहिजे होतं ते झालं नसून तुतारीसारख्या दिसणाऱ्या चिन्हाला मतदान झाल्यानेच आमच्या उमेदवाराचा पराभव अगदी थोडक्या मताने झाल्याचा रोहित पवार यांनी सांगितलं आहे. तुतारीसारखं दिसणारं चिन्ह घेऊन विरोधकांनी रडीचा डाव खेळल्याचा आरोप सुद्धा रोहित पवार यांनी शशिकांत शिंदे यांना भेटायला आल्यानंतर केला आहे.
जे जे सर्व प्रमुख आहेत त्यांनी थोडंसं लक्ष हे आपल्याला द्यावं लागेल. त्याच्याचबरोबर जिथं कुठं आपली संघटना कमी पडली याचा एक खोलात जाऊन अभ्यास करावा लागेल. जे हक्काचे मतदारसंघ होते तिथं आपण कमी का पडलो, का तिथं मतदान आपल्याला मिळालं नाही. त्याच्याचबरोबर तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह होतं, तर नवव्या नंबरला जे दुसरं चिन्ह होतं ज्याचं कदाचित ट्रम्पेट हे नाव असलं तरी काही लोकांनी वेगळाच प्रचार करून तिथं तुतारी म्हणजे तेच चिन्ह आहे असा एक प्रचार इथं झाला आणि असं आकडेवारीत असं दिसतंय चाळीस पन्नास हजार मतदान त्या चिन्हाला तिथं झाले. त्याचा अर्थ संघटनेच्या माध्यमातून लोकांपर्यंत आपण आपलं चिन्ह हे घेऊन जाऊ शकलो नाही. लोकांचा पाठिंबा हा तुतारी वाजवणारा माणूस नाही तर शरदचंद्र पवार राष्ट्रवादीला होता, पुरोगामी विचाराला होता, आपले उमेदवार शशिकांत शिंदे साहेबांना होता, पण कुठंतरी संघटना कमी पडली, चिन्ह पोचू शकलं नाही. त्यामुळे ज्या चिन्हाला मतदान व्हायला पाहिजे होतं त्या चिन्हाला न होता दुसऱ्याच कुठल्या तरी चिन्हाला झालं जे तुतारीसारखं दिसत होतं असं कुठंतरी आपल्याला जाणवतं. त्यामुळे उमेदवारांनी पंधरा दिवसात खूप कष्ट घेतले तरीसुद्धा संघटना काही प्रमाणात कमी पडलं असं आपल्याला म्हणावं लागेल. लोकांनी सपोर्ट केला, सहकार्य केलं, त्यांचे मी आभार व्यक्त करतो, पण संघटनेने कुठंतरी अजून जास्त ताकदीने काम करायला पाहिजे होतं अशी जाणीव इथं आल्यानंतर नक्कीच झालेली आहे.
विरोधकांच्या रणनीतीचा हा भाग असावा असे काय वाटतं तुम्हाला?
अशी जी रणनीती असते त्याला आपण रडीचा डाव म्हणतो, ज्याच्यामध्ये सिमिलर दिसणारं चिन्ह आपण घेऊन लोक त्याला मतदान करतात. पण असा रडीचा डाव आणि ही रणनीती एकदाच चालू शकते, विधानसभेला ती चालणार नाही. आणि येत्या काळामध्ये विधानसभेमध्ये आपण जर बघितलं तर हा जिल्हा परत एकदा पुरोगामी विचाराच्या पाठीमागे राहील आणि जे सर्व आमदार असतील ते आपल्याच विचाराचे असतील, जे महाविकास आघाडीमध्ये सत्तेत येऊन या परिसराचा आणि या राज्याचा नक्कीच विकास करतील असा विश्वास.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.